नमस्कार. आज आपण चिंतामण विनायक वैद्य यांच्या एका महत्वाच्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत.
हो, 1931 साली प्रकाशित झालेलं हिंदू धर्माची तत्वे.
बरोबर. त्या काळात काय होतं की पाश्चात्य शिक्षण, विज्ञान यामुळे सुशिक्षितांच्या मनात बरेच प्रश्न होते की नाही?
अगदी. आणि त्या प्रश्नांना हिंदू तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून उत्तर देण्याचा प्रयत्न वैद्य यांनी या पुस्तकात केलाय.
ईश्वर आहे की नाही, जग कसं बनलं, कर्म म्हणजे काय, चमत्कार खरे असतात का, असे अनेक मूलभूत प्रश्न.
आणि आजही हे प्रश्न तितकेच महत्वाचे आहेत. वैद्य यांनी काय केलंय की पाश्चात्य आणि भारतीय दर्शनं म्हणजे फिलॉसॉफी यांची तुलना केली आहे.
आणि मग हिंदू धर्माची बाजू मांडली आहे. चला तर मग जरा सविस्तर बघूया यातले काही मुद्दे.
नक्की.
पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ईश्वर आहे की नाही? म्हणजे जगात निरीश्वरवादी पण आहेत की? त्यावर वैद्य काय म्हणतात?
वैद्य हिंदू परंपरेनुसारच युक्तिवाद करतात. त्यांचं म्हणणं आहे की जगात जी एक सुसूत्रता दिसते, एक नियमबद्धता आहे.
ऑर्डर आहे एक प्रकारची.
बरोबर. ती एका नियंत्रक शक्तीशिवाय कशी शक्य आहे? आता ती शक्ती आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही.
म्हणजे इंद्रियांना कळत नाही.
हो, पण म्हणून तिचं अस्तित्व नाकारणं हे काही तार्किक नाही असं त्यांचं मत.
अच्छा.
आणि पुढे जाऊन ते ईश्वराच्या एकत्वावर भर देतात. म्हणजे हिंदू धर्मात अनेक देवदेवता दिसतात, पण अगदी.
मूळ तत्व एकच आहे.
एकम सतु विप्रा बहुधा वदंती. सत्य एकच आहे, ज्ञानी त्याला अनेक नावांनी ओळखतात. तो याज्ञवल्क्यांचा प्रसिद्ध संवाद आहे बघा उपनिषदातला.
हो हो, जिथे ते देवांची संख्या कमी करत करत एकावर आणतात.
बिलकुल बरोबर. तेच उदाहरण देऊन ते सांगतात की अंतिम सत्य एकच आहे.
म्हणजे जगामागे एक शक्ती आहे आणि ती एकच आहे. पण मग प्रश्न येतो की हे इतकं गुंतागुंतीचं जग त्या एका शक्तीने कसं निर्माण केलं? उत्पत्तीबद्दल काय विवेचन आहे?
आता जगाच्या उत्पत्तीबद्दल पण हिंदू धर्मात एकापेक्षा जास्त मतं आहेत, हे वैद्य सांगतात.
अच्छा, म्हणजे एकच एक थिअरी नाहीये.
नाही, ते दोन्ही म्हणतात. एकतर सांख्य दर्शनाची भूमिका, म्हणजे प्रकृती आणि पुरुष.
जडतत्व आणि चेतनतत्व.
हो, त्यांच्या संयोगातून सृष्टी निर्माण होते. ही झाली द्वैतवादी कल्पना, म्हणजे दोन तत्व मांडणारी.
ओके.
आणि दुसरी कल्पना आहे वेदांताची, अद्वैत, जिथे फक्त एकच अंतिम सत्य आहे, ब्रह्म.
आणि मग जग?
वेदांत म्हणतं की ब्रह्म हेच जगाचं उपादान कारण आहे, म्हणजे मटेरियल कॉज, आणि निमित्त कारण पण आहे, म्हणजे एफिशियंट कॉज.
म्हणजे ब्रह्मपासूनच जग बनलं आणि ब्रह्मानेच बनवलं.
अगदी. निर्मिती शून्यातून नाही झाली, एका अनादी सत्तत्वापासून झाली आहे.
हे इंटरेस्टिंग आहे. आणि त्यांनी बायबलमधल्या कथेबद्दल पण काहीतरी म्हटलंय ना?
हो, त्यांनी त्या 6 दिवसांच्या निर्मिती कथेवर टीका केली आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आधुनिक उत्क्रांतीवादाची सुद्धा दखल घेतली आहे.
अच्छा, कसं?
त्यांनी उत्क्रांतीवादाला थेट आव्हान दिलं नाहीये, पण हिंदू धर्मात जी सृष्टी उत्पत्ती लय अशी चक्रीय कल्पना आहे, म्हणजे सायक्लिकल व्ह्यू ऑफ टाइम, त्या कल्पनेशी उत्क्रांतीवादाची सांगड घालण्याचा किंवा तुलना करण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
त्या काळात विज्ञानाशी असा संवाद साधणं हे महत्त्वाचं होतं.
खरे, काळाची चक्रीय कल्पना आणि उत्क्रांती. रोचक आहे हे. आता पुढच्या मुद्द्याकडे येऊया. जगात आपण बघतो चांगलं वाईट, पाप पुण्य, सुख दुःख, हे सगळं का आहे? आणि स्वर्ग नरक म्हणजे काय?
याचं उत्तर वैदेशिक देतात ते हिंदू धर्माच्या कर्म आणि पुनर्जन्म सिद्धांतामधून.
ओके, कर्म सिद्धांत.
हो, म्हणजे प्रत्येक कर्माचं फळ मिळतं, चांगलं किंवा वाईट, ते फळ भोगावं लागतं.
आणि ते एका जन्मात भोगून झालं नाही तर?
तर पुनर्जन्म घ्यावा लागतो. याचमुळे जगात जी विषमता दिसते, कुणाला सुख कुणाला दुःख, याचं एक स्पष्टीकरण मिळतं असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा, आणि स्वर्ग नरक?
त्या काही कायमस्वरूपी जागा नाहीयेत, म्हणजे कर्माचं फळ म्हणून मिळणाऱ्या तात्पुरत्या अवस्था आहेत त्या. पुण्य असेल तर स्वर्ग, पाप असेल तर नरक, पण ते तात्पुरतं.
समजलं. आणि चमत्कार, प्रार्थना याने निसर्गाचे नियम बदलतात का?
चमत्कारांबद्दल वैद्य जरा सावध भूमिका घेतात. ते म्हणतात की अनेकदा ज्याला आपण चमत्कार म्हणतो तो एकतर निसर्गाचाच एखादा नियम असू शकतो जो आपल्याला अजून समजलेला नाही,
किंवा मग तो निव्वळ भ्रम असू शकतो.
अगदी, किंवा भ्रम असू शकतो. प्रार्थनेबद्दल त्यांचं मत आहे की प्रार्थना म्हणजे नियती बदलण्याची मागणी नाहीये कदाचित.
मग काय आहे?
तर ईश्वरी इच्छेशी किंवा जे घडणार आहे त्याच्याशी जुळवून घेण्याचा एक प्रयत्न असू शकतो, एक प्रकारे मानसिक बळ मिळवण्यासाठी.
म्हणजे चमत्कारांवर अवलंबून राहू नये असं त्यांना म्हणायचंय का?
साधारण तसंच. म्हणजे ईश्वराचा अनुभव घेण्यासाठी किंवा भक्तीसाठी चमत्कारांची गरज नाही असं त्यांचं एकूण विवेचन सूचित करतं.
तर वैद्य यांनी त्यांच्या काळातल्या प्रश्नांना उत्तरं देताना तर्क आणि श्रद्धा यांची सांगड घालण्याचा प्रयत्न केला. ईश्वर, सृष्टी, कर्म या संकल्पना विज्ञानाच्या युगातही कशा टिकून राहू शकतात हे दाखवलं.
अगदी. आणि हे विचार आजही आपल्याला विचार करायला लावतात.
बरोबर.
आणि या सगळ्या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात येतो. वैद्यांनी हिंदू तत्व जरी तर्कशुद्ध पद्धतीने मांडली, तरी त्यांनी अप्रत्यक्षपणे असंही सुचवलं आहे की प्रत्येक धर्मातले जे ग्रंथ आहेत, श्रुती आहेत किंवा परंपरा आहेत, त्या काळानुसार तर्काच्या कसोटीवर तपासून बघायला हव्यात.
म्हणजे गरज पडल्यास त्यात बदल करायची तयारी हवी.
हो, हाच प्रश्न उरतो की जर श्रद्धा आणि तर्क यांची सांगड घालायची असेल तर परंपरेला प्रश्न विचारण्याची आणि तिला बदलण्याची तयारी ठेवणं हे जास्त महत्त्वाचं ठरतं का?
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. वैद्य यांचं हे पुस्तक नक्कीच यावर विचार करायला प्रवृत्त करतं.